3, 2, 1.
शांत बस.
What a bird are. The first animal out of the bird.
The first bird out of the bird was small, round, and made of pale blue shell.
Good. The nest.
The nest of the bird was made of straw.
Straw. Straw? कौन सा straw? वो रोटी में वाला। The world around the bird nest.
The world around the bird nest was made of leaves.
घर के बाजू में क्या रहता है?
Leaves.
पत्ते रहते हैं।
हाय, हॅलो सर्वांना.
वो पेड़ों के ऊपर ही वो बनाते हैं ना। और वो घर के बाजू में क्या लगा रहते उन्होंने? पत्ते लगाए रहते हैं।
ते गावाला नाही, ते ऑलरेडी असतात.
म्हणजे agreement असतं.
The nest. The bird around the bird म्हणजे ते बर्ड होती एका छोट्याशा बर्ड कसं होतं, तो एका नेस्टमध्ये होता, असं झाडवर होतं आणि that nest आणि वगैरे होते ते
हाय, हॅलो.
अच्छा.
पोयममध्ये आहे.
Find and
कसे आहेत सगळे? झालं का जेवण?
Was from
आज लाईव्ह मी का आली आहे त्याचं पण एक मुख्य कारण आहे आणि मी ते सांगणार आहे तुम्हाला.
The husband want to buy? तो क्यों उसे बाय करना चाहिए? वो बाय क्यों करना था मतलब
ते डे ड्रीम करत होते.
Daydream.
Day dream.
Daydream.
हा, डे ड्रीम.
क्या ड्रीम? Daydream.
हाय, हॅलो, नमस्कार. तुम्ही मला चॅटिंगद्वारे काही प्रश्न विचारू शकता. तर मी आज लाईव्ह याच्यासाठी आलेली आहे की माझे आज आपल्या यूट्यूब फॅमिलीला 50 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तर त्यासाठी सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. सगळ्यांना खूप खूप thank you आणि असाच सपोर्ट राहू द्या माझ्या चॅनलला आणि आपले लवकरात लवकर 100K होतील ह्यासाठी मला सपोर्ट करा. Thank you so much सगळ्यांना. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही मला चॅटिंगद्वारे विचारू शकता.
Extra credit in the
D
Idle.
D है ना, IDLE
Idle.
पाऊस आहे का तुमच्याकडे?
आयडलचा IDOL idle.
आमच्या इकडे मुंबईला खूप पाऊस आहे. सगळ्यात महत्त्वाचं मी प्रॉपर म्हणजे लातूरचे आहे, पण मिस्टरांचा जॉब इकडे असल्यामुळे आम्ही इथे कल्याणला राहतो.
Mother,
तर खूप पाऊस असतो कल्याणला इकडे.
Mother,
जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं?
what,
तर आज मला म्हणजे यूट्यूब चॅनल ओपन करून 2 ते 3 महिने झालं, तर त्या 3 महिन्यामध्ये 50K माझे पूर्ण पण झालेले आहेत.
go,
तर असा सपोर्ट, तुमच्या सपोर्टमुळे ते म्हणजे पॉसिबल झालेलं आहे, अन्यथा ते शक्य नव्हतं. तर असा सपोर्ट राहू द्या माझ्या यूट्यूब चॅनलला. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Shamal Giri मनातील अबोल भावना. तर प्लीज लाईक अँड सबस्क्रायबर करत जा. तुम्हाला कसे व्हिडिओ बघायला आवडतील. बऱ्याच कमेंटमध्ये ताई म्हणजे असं सांगता की असे व्हिडिओ बनवा ताई, तसे बनवा. काही जणांचे म्हणजे बनवले जातात, काही नाही वेळेच्या अभावी.
Not
माझे व्हिडिओ आवडत नसतील, कुठला व्हिडिओ कोणाचं मन दुखवलं असेल तरी सांगत जा, मला काही राग वगैरे नाही आहे. कारण असू शकतात प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात, तर त्याच्यामुळे प्रत्येकालाच आवडतील असं नाही. आणि मला काही राग वगैरे नाही, कारण प्रत्येकाचे विचार सोच वेगळे असते, तर असू शकतं तसं.
Because the water to water that fire not advisor to be not to fight over something that did not the
What is
चॅटिंगद्वारे प्रश्न विचारू शकता तुम्ही मला.
A dream is a mental images
माझं हे फर्स्ट लाईव्ह आहे, कारण 50K पूर्ण झाल्यामुळे मी फर्स्ट लाईव्ह आलेली आहे. याच्या अगोदर मी लाईव्ह आलेली नाही आहे.
Serious
आणि अजून तुम्हाला एक लवकरच खुशखबर आहे, त्यासाठी पण मी live येईल आणि ते लवकरच मी देणार आहे तुम्हाला.
of mental image and emotion.
of emotions occurring during sleep. And daydream is a
A daydream is series of mental images and emotion occurring during sleep. A daydream is a state of being absent minded in bed.
सगळ्यांचं जेवण वगैरे झालं का? कोणीच बोलत नाही आहे. काही प्रश्न असतील तर विचारू शकताय.
What is the difference between dreams and daydreams? यानी ड्रीम्स और डे ड्रीम्स के बीच में का फर्क क्या है?
हाय,
ड्रीम्स आणि डेड्रीमच्या याच्यातला फरक काय आहे तो सांगायचा.
ड्रीम म्हणजे जेव्हा झोपलेलो असतो, स्वप्नामध्ये असतो ते.
तुमच्याकडे पाऊस वगैरे आहे का?
जेव्हा आपण जागा असतो तो आपण स्वप्न बघत असतो ते dream.
हा, ते कुठे आहे? मला परत सांग. What is the difference between a dream and daydream? A dream.
A dream is a homework normal एका खेळायचा. ते बरोबर. असे वाले क्वेश्चन येतात.
चला बाय. परत लाईव्ह तुम्हाला मग माझे 100K पूर्ण झाल्यावर. आणि अजून एक good news आहे की लवकरच देईन मी तुम्हाला.
Write the caption
आणि माझ्या चॅनलला असाच सपोर्ट राहू द्या आणि तुमचं असंच प्रेम भेटू द्या. तर सगळ्यांचे मनापासून अजून एकदा धन्यवाद आणि thank you.
There was a cloud in one very question.
Bye.
He wanted to dream.
What?
एक क्लाउड असतो तिथं कैसे आलं?
काय माहिती.
There were dark clouds in the sky, so he began.
Wait.
This text is written in
Option Sanga, option.
Therefore, when the students saw the